भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आज महापरिनिर्वाण दिन. दादरच्या चैत्यभूमीवर उसळला भीमसागर. दादरच्या चैत्यभूमीवर राज्यपाल आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्याकडून अभिवादन. नव्या सरकारच्या शपथविधीनंतर हा पहिलाच मोठा सरकारी कार्यक्रम. पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपराष्ट्रपती जगदीप धनखड आणि लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांच्याकडून बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. संसद भवन परिसरातील बाबासाहेबांच्या पुतळ्याला केलं अभिवादन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांचे हस्तांदोलन. संसद भवन परिसरात बाबासाहेब यांना अभिवादन केल्यानंतर दोघांनी साधला संवाद. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. संसद भवन परिसरातील पुतळ्याला अभिवादन. महामानवाला अभिवादन करण्यासाठी चैत्यभूमी परिसरात रांगा. अनेक छोट्या मोठ्या शहरातून मुंबईत नागरिक दाखल. मुंबई पोलीस आयुक्त विवेक फणसळकरांनी चैत्यभूमीवरील सुरक्षेचा घेतला आढावा. मुंबई महानगरपालिका आयुक्त भूषण गगराणीही उपस्थित. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून कुलाब्यातील बाबासाहेब यांच्या पुतळ्याला अभिवादन. कॅबिनेट बैठकीनंतर शिंदे कुलाब्यात. एकनाथ शिंदे यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. ठाणे कोटनाका परिसरात बाबासाहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार. मुंबईतल्या शाळा महाविद्यालयांना आज सुट्टी. बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाबद्दल शाळांना सुट्टी जाहीर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Majha news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.